तुमच्यासमोर एक स्टिक आहे, याच्यामध्ये टोटल आता ही जी पेन्सिल आहे, हा ॲरो आहे, या ॲरोला ह्या आपल्याला 4 काड्या इथे चिटकलेल्या आहेत. आहेत का 4 काड्या चिटकलेल्या? अरे आहेत का बाळा? हां आहेत ना, ठीक आहे, हो बोल, ठीक आहे. आता ह्या ज्या 4 काड्या चिटकल्या आहेत त्याच्यातल्या 3 हलवायच्या आहेत आणि याचं डायरेक्शन चेंज करायचं. डायरेक्शन चेंज म्हणजे काय, हा ॲरो तिकडे झाला ना, हा इकडे झाला पाहिजे, उलटा यायला पाहिजे, रिव्हर्स.
सर हे आलं तर येत आहे.
हां हलव, तू पण हलव, चालतंय, कसं पण तू कर. हां 1 2 3 स्टार्ट. हां 1 2 3 आणि ह्या काय झाल्या? चुकलास. चल नेक्स्ट वन कोण करेल? हां ये चल, पट्ट दिशी ये, लवकर ये, लवकर ये, लवकर. हे बघा आहे तसं लावून घेऊया आपण. हा डायरेक्शन तुला चेंज करायचा आहे. फक्त 3च काड्या तुम्ही हलवू शकता, चौथी काडी हलवता येत नाही तुम्हाला. हां चल let start. एक हलवलास नाही, बरं ठीक आहे, आहे तसं ठेवलास, ठीक आहे. डायरेक्शन चेंज करायचा. हा ॲरो तिकडे चालला की नाही, हा ॲरो इकडे यायला पाहिजे, आपल्याकडे यायला पाहिजे. लवकर, चुकलं तर चुकून दे, प्रयत्न तर कर. हां तुमच्यातलं कोण तयार होतं बघा. हां 2 काड्या हलवला जाता. हां लवकर, फास्ट फास्ट करा. नाही पिल्या, चुकलास, जा. आणखी कोण येतं का? कोण ट्राय करणार आहे? लकी ट्राय करणार आहे. हां लकी स्टार्ट. हां एक काडी हलवलास, 2 आणि जरा चुकला तो, जरा चुकलास. Very good. इथं जरा आणखी जरा विचार करतोस काय, तुला चान्स देतो. जरा चुकलायस पण चुकलास तू. डायरेक्शन चेंज झालं तिकडे, ते आहेतच हे पाहिजे ना इकडं. हां मग चुकलास, बस खाली असून दे. आणखी कोण? आता हे सादिया सुरू स्टार्ट करेल, प्रयत्न कर. हां चल स्टार्ट. 2 हलवल्या बाळा, 2 हल्ले, 3. आता तू काहीच करू शकत नाही, 3वरच काहीच करायचं नाही, त्याला हलवू शकत नाहीस आता तू. त्याला कसं हलवणार? ते चौथी हल्ली, 3च काड्या हलवायचे, चौथी काड्या हलवता येत नाही. हां नाही, चल जा मग, ठीक आहे. आणखी कोण? वेदांता ये लवकर पुढे.
थांबायला आपण जुळणी करूया पहिलीसारखी. ही इथं आहे, ही इथं आहे आणि ह्या दोन इथं आहेत. ठीक आहे. हां, ह्याचं डायरेक्शन चेंज करा. डायरेक्शन चेंज म्हणजे काय कळतं का? हा ॲरो इकडे आहे ना, इकडे आला पाहिजे. हां, चल स्टार्ट कर.
इकडं आहे ते इकडे यायला पाहिजे.
हां, इकडे आहे तिकडे आला पाहिजे, उलटा यायला पाहिजे, उलटा तो.
उलटं काय?
हां हा, ये की थांब जरा, हे जर वेदांत झाल्यावर ये. 3 काड्या तुला हलवायचे चान्स आहे, 3 काड्या हलवू शकतोस.
तीन
हां,
नाही येणार.
येणार नाही, ट्राय तर करू शकतोयस.
एक
हां, 2, बरोबर. आता एकच काड्या हलवू शकतोस. डायरेक्शन तर चेंज झालेलं आहे, पण मागचं काय करणार तू आता? डायरेक्शन चेंज झालेलं आहे, पण मागच्या त्या मगाशी लकीने केलेलं होतं, थोडक्यात राहिला आहे त्यांना. चल असून दे. हां हाय तसं ठेवलास आणखी 2, 2 हलवलास,
आणि
आता एकच हलवू शकतोयस तू. झालं? होईल का नाही? नाही, जा मग आता. चल ठीक आहे. चल अजून कोण करणार आहे? स्टार्ट, स्टार्ट कर लवकर. 1 2 3. आणखी डायरेक्शन तिकडेच केलास तू, डायरेक्शन इकडे उलटं पाहिजे होतं बाळा आपल्याला. तू 3च काढायला बरोबर आहे, पण डायरेक्शन कुठं? उत्तरेकडे झालं, आपल्याला उलटं पाहिजे. ठीक आहे, चुकला, जा. चल गुड ट्राय. हां स्टार्ट. हां, 1 काडी, 2 3,
नाही सर, थांबा.
तिसरी काडी हलवली. आता ह्याच्यानंतर तुला काडी हलवता येणार नाही. नाही, डायरेक्शन कुठे चेंज झालं? डायरेक्शन रॉंग. हा ये ये, नाही <laughs> चुकलं बाळा तुझं. जा चल स्टार्ट. 2 काड्या हल्या, तिसरी. अरे पण त्या त्यांचं काय आहे ते पण नाही बदलायला पाहिजे. दोन्ही डायरेक्शन झाले ना, 2 डायरेक्शन झाले तयार तुझे. नाही नाही, पण दोन्ही डायरेक्शन झाले ना, बघ की डायरेक्शन दोन्ही झाले, असं नाही पाहिजे. आता नोमान ट्राय करेल, कर नोमान. हलवायचं नाही. 1 2 आणि 3. शाबास. झालं डायरेक्शन चेंज रे आता झालेलं आहे. ठीक आहे, टाळ्या वाजव त्यासाठी एकदा जोरात.